दिव्यांगांच्या मानधनात 1000 रुपयाची वाढ. आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला जल्लोष. विष्णुभाऊ पाचफुले यांना महापौर करण्यासाठी दिव्यांग तळागाळातून काम करणार. संजय गांधी निराधार योजनेमधून अपंगांना 1500 रुपये मानधन मिळत होते. त्यामध्ये वाढ व्हावी यासाठी दिव्यांगांनी मागणी केली होती. आमदार खोतकर यांनी या संदर्भात शासनाकडे पाठपुरावा केला. शासनाने या मागणीची दखल घेतली व मानधनात 1000 रुपयाची वाढ करून दिव्यांगांना मोठा दिलासा दिला. त्यामुळे जालन्यातील सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने दिनांक 20 जुलै रोजी जल्लोष साजरा केला. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, मेघराज भैया चौधरी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारचे आभार मानले. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना सरकारकडून आधी 1500 रुपये प्रति महिन्याला त्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी दिले जायचे. जालन्यातील दिव्यांग बांधवाच्या सातत्याने पाठपुरावा केला. दिव्यांगांना पाठपुराव्याला आज अखेर यश आले. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता 1500 ऐवजी 2500 रुपये मानधन प्रति महिन्याला सरकारकडून मिळणार आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करत सन्मान केला. सरकारच्या या निर्णयाचे जालन्यातील दिव्यांगांनी स्वागत करून जल्लोष साजरा केला.
अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्यातल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसाची मागणी या ठिकाणी जी होती, लाडक्या बहिणीला 1500 मिळतात, बाकी इतरांना श्रावणबाळ असेल, संजय दादा असेल, यांना 1500 मिळतात. आता दिव्यांग बांधवाची मागणी होती की ही यापेक्षा जास्तीचं आम्हाला या ठिकाणी मिळालं पाहिजे. तर आता 2500 म्हणजे 2500 रुपये या ठिकाणी दिव्यांग बांधवाला देण्याच्या संदर्भातली घोषणा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार आणि त्या खात्याचे मंत्री माननीय अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून अतुल सावेंनी ही घोषणा केली सभागृहामध्ये. खरं तर आम्ही सरकारचे आभारी आहे आणि आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आमचे सर्व स्थानिक बांधव, राहुल मुळेपासून तर हे सर्व बांधव, अनिल वगैरे सर्व मंडळी आमची या संदर्भातली मागणी आमच्याकडे करत होती. आज ही मागणी पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे. आम्ही मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो.